नमस्कार, मी Rajani Kalbhor, Rajani Kalbhor kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी हॉटेलसारखी chicken biryani.
Chicken biryani बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला chicken ला मॅरिनेट करून घ्यायचे आहे. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते पुढीलप्रमाणे आहे. एका लिंबाचा रस, 4 चमचे आलं लसूण पेस्ट, 2 चमचे लाल पावडर, थोडंसं कलर येण्यासाठी थोडासा लाल कलरचा फूड कलर, 1 चमचा हळद, 2 चमचे गरम मसाला, 1 वाटी दही आणि 2 चमचे तेल. हे सगळं साहित्य आपण क्रमाने chicken मध्ये मिक्स करणार आहोत. सुरुवातीला एका लिंबाचा रस, आलं लसूण पेस्ट, लाल पावडर, गरम मसाला, हळद, फूड कलर. दही आणि सगळ्यात शेवटी तेल. आणि हे chicken आता 3 ते 4 तास आपण मॅरिनेटसाठी असेच ठेवणार आहोत. आज आपण बनवणार आहोत chicken biryani. त्यासाठी लागणारे साहित्य: मॅरिनेट केलेले chicken, बासमती तांदूळ, कांद्याची ग्रेव्ही, टोमॅटो प्युरी, चिरलेली कोथिंबीर, चिरलेला पुदिना, तळण्यासाठी कांदा, आलं लसणाची पेस्ट, लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र, चक्रफूल, जिरं, मसाला वेलची, लिंबू. biryani बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण एक पातेले ठेवणार आहोत. त्यामध्ये तेल टाकून कांदा तळून घेणार आहे. कांदा तळण्यासाठी आपल्याला जरा जास्तच तेल लागणार आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये कांदा टाकून तळून घ्यायचा.
तेलामध्ये आपण कांदा चांगला गुलाबी रंगावर तळून घ्यायचा आहे. तेल आता आपलं चांगलं उकळलेलं आहे, त्यामध्ये आपण कांदा फ्राय करून घेऊयात. कांदा आपला आता छान फ्राय झाला आहे, तो आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे जे तेल शिल्लक आहे त्यामध्येच आता आपण एक अगोदर खडे मसाले टाकून घेणार आहोत. कांद्याचे यानंतर कांदा, हा बारीक केलेला कांदाही आता चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा आपला आता चांगला परतत आलेला आहे, त्यातच आपण आले लसूण पेस्ट टाकणार आहोत. कांदा व आले लसणाची पेस्ट चांगली परतून झाली आहे, तेलही चांगले सुटलेले आहे. त्यामध्येच आता आपण मसाले टाकून घेणार आहोत. मसाले टाकताना तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट हवे आहे तसे टाकायचे, कारण chicken ला मॅरिनेट करतानाही आपण त्यामध्ये मसाले टाकलेले असतात. आता यामध्ये मी लाल पावडर, हळद व घरचा मसाला टाकलेला आहे. हे चांगलं परतत आलं की यातच टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे.
आपलं वाटण आता चांगलं परतलेलं आहे, त्याला तेलही सुटलेलं आहे. तर त्यात चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. chicken मॅरिनेट करताना मी मिठाचा वापर केला नाही, त्यामुळे आता जेवढं chicken आहे त्या प्रमाणात मीठ टाकणार आहे. यातच आता चिरलेला पुदिना आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे. वाटण आता आपलं छान परतलेलं आहे. यामध्ये आपण मॅरिनेट केलेले chicken टाकणार आहोत. chicken चांगलं हलवून घ्यायचं, कारण ते खाली लागण्याची दाट शक्यता असते. chicken आपण आता चांगलं हलवून घेतलं आहे. आता गॅस जरा कमी करून ठेवूया, म्हणजे chicken ला आपल्या दह्यामुळे चांगले पाणी सुटेल. आणि त्याच्यावर झाकण ठेवून 10 मिनिटं आपण असंच ठेवूयात. आता दुसऱ्या साईडला आपण तांदळासाठी पाणी गरम करून घेऊया. पाणी आपलं गरम झालं आहे, त्यामध्ये आपण लवंग, मिरी, जिरे, तमालपत्र टाकून घेऊयात. व पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये तांदूळ टाकूयात.
या पाण्यामध्ये आपण अर्धे लिंबू पिळून घेऊया, त्याच्यामुळे आपले तांदूळ असे मोकळे होतील. या तांदळामध्ये आपण मीठही टाकून घेणार आहे. मीठ जरा जास्त टाकायचं, कारण हे पाणी आपण ओतून देणार आहोत जास्तीचे पाणी. आता आपले 10 मिनटं होऊन गेलेले आहेत, त्यामुळे आपण chicken चेक करूया. दह्यामुळे chicken ला चांगलं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे वरून एक्स्ट्रा पाणी टाकायची काही आवश्यकता नसते. हलवून आता परत एकदा मी chicken झाकून ठेवते. बासमती तांदूळ आपण पाण्यामध्ये अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत, ते आता उकळी आलेल्या पाण्यात टाकून घ्यायचे. पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण हे तांदूळ टाकून घेऊ. उकळीच्या पाण्यामध्ये आपण सगळे आता तांदूळ टाकून घेतलेले आहेत. या पाण्यामध्ये हा तांदूळ 70% शिजवायचा. तांदूळ आपला 70% शिजलेला आहे, तो आपण आता चाळणीवर निथळून घेऊया. chicken आता आपले शिजलेले आहे छान. आपण आता दुसऱ्या पातेल्यामध्ये biryani ला दम देऊन घेऊया. आता आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये भाताचे आणि chicken चे थर लावूया. तर आता biryani चे आपण थर लावून घेऊयात. सुरुवातीला पातेल्यामध्ये थोडेसे तूप टाकून घेऊयात. त्यानंतर chicken त्यानंतर भात, त्यानंतर परत chicken, परत भात. आता chicken चे आणि भाताचे थर लावून झाले आहेत. त्यावर आता आपण आपल्या आवडीचे फूड कलर टाकणार आहोत. आता वरून आपण तूप टाकणार आहोत. आता biryani वर आपण 15 ते 20 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेणार आहोत व मंद आचेवर biryani अशी झाकून ठेवूया. आता आपली biryani चांगली मुरलेली आहे. त्यावर आपण हा तळलेला कांदा, कोथिंबीर व पुदिना टाकून सजवून घेऊयात.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.